दडलेला आहे. मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. या तीन गोष्टी ज्याच्यामध्ये आहे त्याला खऱ्या अर्थाने मानव म्हणायला पाहिजे. तर असा हा मित्रमेळावा आपल्याला ठिकठिकाणी घ्यायचा आहे. आतापर्यंत मराठवाड्यामध्ये बाबांनी बरेचसे मित्रमेळावे घेतले, त्या कार्यक्रमाला मी हजर होतो आणि तो आपल्याला फडका मुंडे महाराज आपल्याला तो या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये राबवायचा आहे आणि सर्वांनी एकत्र आल्याशिवाय हा मित्रमेळावा होणार नाही. मित्र या शब्दामध्ये आहे. बाबांनी आता सांगितलं, मी म्हणजे मीपणा, मी म्हणजे अहंकार आणि त्र म्हणजे तारणारा. जो अहंकारातून तारून नेतो त्याला खरा मित्र म्हणायला पाहिजे. हा मित्रमेळावा आपल्याला या ठिकाणी यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की या महाराष्ट्रामध्ये मी अनेक कीर्तन ऐकताना कीर्तनकाराच्या मुखातून गुरुजींनी असं म्हटलं, गुरुजींनी तसं सांगितलं, मला मोठा प्रश्न पडला, हे गुरुजी कोण आहे, गुरुजी कोण आहेत? ते म्हणजे परभणीकर गुरुजी. आणि परभणीकर गुरुजींचे जी पुण्यतिथी आहे ती मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे आणि आतापर्यंत मराठवाड्यामध्ये गुरुवर्य परभणीकर गुरुजीची पुण्यतिथी साजरी केली जायची, परंतु यावेळेस आपल्या देऊळगाव राजाचं भाग्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे. आपल्याला हा सप्ताह, या सप्त्याचं जे नारळ आहे ते आपल्या देऊळगाव राजाला मिळालेलं आहे आणि ते घेण्यासाठी आपल्या लक्ष्मण महाराज आंबोरे, आंबोरेवाडी यांनी आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य वारकरी संघटना जी आहे त्यांचे आपल्या तालुक्याचे उपाध्यक्ष पांडुरंग गुरुजी हे त्या ठिकाणी हजर होते. या दोघांनी ते नारळ त्या ठिकाणी आपल्या या देऊळगाव राजा तालुक्यासाठी मला जिल्ह्या प्रॉपर देऊळगाव राजासाठी घेतलेला आहे. त्या सप्त्याची देखील आपल्याला पुढे मोठी तयारी करायची आहे. आणि त्या ठिकाणी तिसरी गोष्ट अशी अशी आहे की प्रत्येकाने जोपर्यंत मित्र मिळवले नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने तो मानवच होऊ शकणार नाही. म्हणून सर्वांनी मित्र मिळवायचं या ठिकाणी करायचे.
तेच ऐका.
आणि आपल्या या रायरीला आपल्याच जवळ असलेले जे संत चोखामेळा त्यांचं मंदिर तयार झालेलं आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा देखील 2 तारखेला होणार आहे. ज्याला शक्य असेल त्यांनी त्या ठिकाणी जाण्याची कृपा करावी. आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या आध्यात्मिक ज्ञानाने सर्वांना प्रभावित करणारे आणि ज्ञान देणारे महान असे संत ज्याला आपण म्हणूया की जे प्रत्यक्ष ईश्वराचेच अवतार गुरुवर्य हरिभक्तपरायण किसन महाराज साखरे यांना रात्री देवाज्ञा झाली, ते वैकुंठवासी झाले. आणि खरोखर एवढे ज्ञानी होते महाराज, काय तुम्ही असं ऐकलं. आणि त्यांचं जी ख्याती होती की एक इंग्रजग्रस्त बाबाच्या आश्रमात आला आणि त्यांनी सांगितलं आम्हाला मराठी वाचता येत नाही बाबा, तर महाराजांनी 7 दिवस थांब म्हणे, तुला मी इंग्रजीमध्ये तुला ज्ञानेश्वरी येईल म्हणतो बरं का. आणि ते डॉक्टर साहेब त्यांनी इंग्रजीमध्ये ज्ञानेश्वरी लिहून त्या ग्रस्ताला दिली. म्हणजे अशा प्रकारे मित्र जोडण्याचा प्रयत्न जो म्हणतो आपण अशा प्रकारे केला जातो. आणि आता जाता आता मला एक प्रसंग आठवतो. मी पहिल्याने बाबाच्या दिंडीत गेलो होतो आणि एका ठिकाणी दिंडी थांबली, दुपारचं जेवण होतं, जेवणामध्ये भाकरी आणि बेसन केलेलं होतं, बेसन पतलं होतं आणि मी नवीनच त्या ठिकाणी गेलेलो होतो वारकरी म्हणून. मी आपलं बसलो आपलं खात सगळं सगळं खात. बाबा चालले होते, बाबांनी बघितलं, अरे गुरुजी असं कसं जेवता? मला पलीकडं सरवलं, आढाव गुरुजी होते त्यांना इकडं सरकवलं आणि ते मध्ये बसले आणि एकाला ताट आणायला लावलं, त्यांनी त्यात बेसन वाढायला लावलं, भाकरी वाढायला लावली. बाबांनी भाकर चोरली आणि चोरल्यानंतर ती कालवली, एक घास माझ्या मुखात घातला. म्हणजे गुरुजी असं जेवा लागतं तेव्हा वारकरी जीवन सफल होत असतो. हे जे आहेत ना, हे जे बाबा जे स्वतः अंगीकारलं आणि तोच मार्ग त्यांनी आपल्याला दाखवलेला आहे. आपण या ठिकाणी त्या मार्गाने जाऊया. आणि बाबा सहज म्हणाले या ठिकाणी की मंगळसूत्र गळ्यात असेल तर त्या बाईला वाण देता येतं आणि ते वाण देव देखील स्वीकारतो. तर माझी अशी विनंती आहे की सर्वांनी, आपण महाराष्ट्रात आहोत, महाराष्ट्राचं दैवत पांडुरंग आहे आणि आवडे देवाशी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चारण, तुळशी माळ गोपीचंदन. आणि या तुळशीच्या माळेचं महत्व इतर देशांना कळालं. माझे मित्र जे के एम के उदासी होते ते आम्ही जर्मन देशामध्ये गेले, त्यांनी एका ठिकाणी पाहिलं की 2 एकर निव्वळ तुळशीची शेती होती. त्यांनी विचारलं का तुळस कशा करता लावली? म्हणजे काय सांगा एवढे ही तुळस एवढी आहे. म्हणजे बाबांनी ते उपयोग सांगितले, इतकी ही आयुर्वेदिक आहे, औषधयुक्त आहे आणि त्यातल्या त्यात ही वाळली जे लाकडं सुद्धा जर गळ्यात घातले, म्हणजे लाकडं शब्द पडला त्यांनी, हे गळ्यात घातले आणि त्याचं पाणी जर अंगावर पडलं तर आपलं शरीर देखील पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून त्या जर्मनीमध्ये जर जाऊन त्यांनी ते आपली जर तुळशीचं महत्व वाढवलं आणि आपण भारतीय असून जर आपण जर तुळशीची माळ गळ्यात घातली नाही आणि मेल्यानंतर जर तुळशीचं पान जर तोंडात घातलं तर आपण वैकुंठाला जाणार नाही, जिथं जायचं असेल तिथं गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून प्रत्येकाने तुळशीची माळ गळ्यात घातली पाहिजे, वारकरी झालं पाहिजे. यानंतर.